भारत के सभी राज्यों की खबर, khabar S N S news channel पर। खबर जो आपको रखे सबसे आगे।
नमस्कार, मैं विशाल पटेल, khabar S N S T V में एक बार फिर से आपका स्वागत है। आइए रुक करते हैं कुछ खास खबरों की ओर और दिखाते हैं khabar S N S T V की यह खास रिपोर्ट।
तळोदी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांची प्रभात फेरी काढून येणाऱ्या लोकशाहीच्या उत्सवामध्ये मतदार राज्याचे मतदान हक्क बजावून भारतीय लोकशाही मजबूत आणि बळकट करावी, सोबतच नव मतदार बंधूंनी मतदान प्रक्रियेत सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले. यावेळी चौथीच्या मुलींनी बनवा आपले मजबूत मन, मतदान करा सर्वजण असे संदेश देणाऱ्या रांगोळी सुद्धा काढल्या आणि नागरिकांचे मन आकर्षित केले. यावेळी पोलीस पाटील विजय कोल्हे यांनी शिक्षकांचे आभार मानले की भविष्यातील जागृत मतदान या रॅलीतील विद्यार्थी घडतील अशी आशा आहे, हा एक संस्कार आहे असे सांगितले. यावेळी मुख्याध्यापक पोराटे सर, शिक्षक क्षीरसागर सर, जगताप मॅडम, अंगणवाडी ताई कविता बावणे, मदतनीस मनीषाताई, आशा वंदू तोतडे आणि गावातील नऊ मतदार यांनी रॅलीमध्ये सहभाग घेतला होता.
पुन्हा याला जर.
शाबास. वृद्ध असो या जवान,
लाल बटन दाबली का बेटा?
वृद्ध असो या जवान, अवश्य करा मतदान. जोरात म्हणा आता. बनवा मजबूत आपले मन, मता मतदान करा सर्वजण. बनवा मजबूत आपले मन. शाबास. अ, पाच चार दोन हजार चोवीसला मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, म्हणजे अ, मतदान प्रक्रियेमध्ये मतदार राजानं सहभाग नोंदवावा आणि लोकशाही बळकट करण्याच्या अनुषंगाने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तळोदीच्या वतीनं माननीय Porate sir, अ, अ, क्षीरसागर सर, अ, जगताप मॅडम अ, आणि त्यांचे चिमु चिमुकले विद्यार्थी अ, मित्र यांच्याद्वारे अगदी अ, सकाळी अर्ली इन the morning प्रभात फेरीचं आयोजन करण्यात आलं आणि गावातील लोकांना, नागरिकांना, मतदार राजाला आणि अत्यंत अ, पहिल्यांदा मी आपल्याला हे सांगतो का बा निष्पक्षपातीपणे, नाही का सर, निष्पक्षपातीपणे अ, हा एक प्रयोग होता का बा म, आपण अ, मतदार राजाला कशा पद्धतीनं आठवण करून अ, दिल्या गेली म्हणजे तो अ, मतदान प्रक्रियेमध्ये आपला सहभाग नोंदवेल आणि भारतीय लोकशाही कशी बळकट होईल हा एकमेव उद्देश ग्राह्य धरून अ, हा एक प्रयोग होता. अ, त्यासाठी मी अ, माननीय मुख्याध्यापक sir Porate sir, Kshirsagar sir, Jagtap madam आणि त्यांच्या विद्यार्थी मित्रांना अ, लाख लाख अ, त्यांचे धन्यवाद मानून अ, या अ, प्रभात फेरीच्या अनुषंगानं मी माझे दोन शब्द संपवतो. ठीक.